नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण अगदी 3 ते 4 मिनिटात बघणार आहोत एकदम झन्नाटेदार, तुम्हाला खूपच आवडेल अशी अगदी कमीत कमी मसाले वापरून झटपट बनणारी डबुकड्यांची भाजी किंवा आमटी. त्यासाठी एक मोठा जाडसर कापून घेतलेला कांदा आपण तव्यावर परतून घेतलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. त्या कांद्याच्या बाजूला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, त्यामध्ये किसून घेतलेलं खोबरं आपण त्या कांद्यासोबत भाजून घेत आहोत. कांदा खोबरं छान परतून झालं आहे. इकडे मिक्सरच्या भांड्याला 15-20 लसणाच्या पाकळ्या आपण घातल्या आहेत, त्यामध्ये 2 इंच अद्रक किसून घातलं आहे आणि भाजून घेतलेला कांदा खोबरं घालून मिक्सरला ते छान फिरवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील, माझ्या व्हिडिओ मेकिंगचा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आता मिक्सरला वाटून घेतलेल्या या कांदा खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये आपण पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर 1.5 चमचा आपण यामध्ये लाल तिखट घातलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा मयुधिका मसाला घालत आहोत. ह्या मसाल्याची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर वर दिलेल्या आय बटनला क्लिक करा आणि हाच मसाला जर तुम्हाला रेडीमेड हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपण सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्याला घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून याची एक फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये 4 चमचे तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये मिक्सरला फिरून घेतलेला हा मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्या वाटून घेतलेल्या मसाल्याला मस्तपैकी मिरचीचा छान कलर आला आहे, तुम्ही बघू शकतात. हा मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे खरपूस. साधारणपणे तेलामध्ये 1-2 मिनिट मसाला परतून होतो तोच आपण मिक्सरचं भांड्यात थोडं पाणी घालून विसळून आपण ते यात घातलं आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही किती आणि कशा कन्सिस्टन्सीची हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून ती कमी जास्त करायची आहे. साधारणपणे भात आणि भाकरी जर असतील तर थोडी ग्रेव्ही अधिकची असते आणि नुसत्या चपात्या असतील तर ग्रेव्ही थिक असेल तरी चालेल. आता ह्या स्टेजला आपण इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण इथं साधारणपणे पाव चमचा मीठ घातलं आहे. इकडे आपण ग्रेव्ही मध्यमपेक्षा कमी आचेवरती आपण तिला उकळायला ठेवायची आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण डबुकड्यांचं पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये छोटी वाटी भरून डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये पाव चमचा आपण ओवा घालायचा आहे, चिमूटभर हळद, चिमूटभर लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा तेल टाकून याला मऊसर असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तयार केलेली डबुकडी ही घासामध्ये खाताना खूप रुचकर लागते. खानदेशामध्ये 2 प्रकारच्या डबुकड्या तशा प्रसिद्ध आहेत. एक म्हणजे आज मी तुम्हाला दाखवतोय ती आणि दुसरी म्हणजे ज्यावेळेस पुरणाचा स्वयंपाक असतो त्यावेळेस कटाच्या आमटीमध्ये पुरणपोळीच्या कणकेचे गोळे करून टाकले जातात. आता इकडे आपली मस्त ग्रेव्ही उकळली आहे, त्यामध्ये आपण आता हलकासा पाण्याचा हात लावून छोटे छोटे डबुकड्या तोडून घेऊया. एक काळजी आवर्जून घ्यायची आहे, उकळत्या ग्रेव्हीमध्येच ह्या डबुकड्या तोडायच्या आहेत.
डबुकड्या ग्रेव्हीमध्ये टाकल्या टाकल्या लगेचच चमचा घालून त्याला हलवायचं नाही आहे. 2-3 मिनटं छान त्याला उकळू द्यायचं आहे. हळूहळू डबुकड्या वरती येतात, मगच आपण त्याला चमच्याने हलवायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलं आहे आणि आपल्या डबुकड्या ज्या डुबलेल्या होत्या त्या वरती आलेल्या तुम्हाला दिसत असतील. सोबतच आपण डबुकड्या तयार केलेल्या बाऊलला थोडंसं पाणी घालून विसळून आपण त्यात घातलं की ग्रेव्हीची एक थिकनेस आणि टेस्ट वेगळीच होते. याला आणखी छान 2 मिनटं उकळून घेऊयात. त्यावरती हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे. तुमची डबुकड्यांची भाजी तयार. ही साधारणपणे 4 ते 5 जणांना व्यवस्थित पुरेल अशी भाजी आपण बनवून घेतलेली आहे. तुम्ही चपाती, भात, भाकरीसोबत याचा आनंद घेऊ शकतात. आशा करतो आजची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपीसह. Thank you for watching. Good bye. Take care.